हळद रुसली कुंकू हसलं पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, पूजा हॉस्पिटलमध्ये येते आणि कृष्णाला म्हणते की ज्या बहिणीने माझ्यासाठी एवढं सॅक्रिफाईस केले तिच्यासाठी मी एवढं तर करू शकते ना. आणि म्हणते की मी तुझ्यासाठी उपमा आणला आहे, तो उपमा खाऊन घे, असे म्हणून पूजा तेथून निघून जाते. तेव्हा कृष्णाला आठवते की माझं डीवर खूप प्रेम आहे, मी त्याच्यासाठी येडे झाले होते आणि त्याचंही माझ्यावर प्रेम आहे, हे सर्व कृष्णाला आठवते. इकडे डॉक्टर कृष्णाकडे येतात आणि दुष्यंतच्या बाबाला म्हणतात की त्यांचे रिपोर्ट सगळे नॉर्मल आले आहेत, आता तुम्ही त्यांना घरी घेऊन जाऊ शकता. तेव्हा दुष्यंतचे बाबा म्हणतात चला घरी. आबा मी घरी येणार नाही. जयकांत भाळजाबाईला म्हणतो की कृष्णा नावाचा काटा मी या घराच्या बाहेर काढला, असे म्हणून त्यांना खूप आनंद होतो आणि पूजा आणि तिची आई तर डान्स करू लागतात. इकडे कृष्णा हॉस्पिटलमधून ती तिच्या घरी जाते. तेव्हा दुष्यंतचे बाबा दुष्यंतला म्हणतात की चल घरी. दुष्यंत म्हणतो की मी कृष्णाशिवाय त्या घरामध्ये राहू शकत नाही आणि मी पण घरी येणार नाही. इकडे कृष्णा तिच्या बहिणीला म्हणते की भावा, मी काही जरी झाले तरी पूजाला तिचं प्रेम मिळवून देणारच. पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत कृष्णा दुष्यंतला माफ करेल का, हे पाहणे खूपच मनोरंजक आहे. हळद रुसली कुंकू हसलं या मालिकेची डेली अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.